भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन, पुणे, गुन्हा रजिस्टर नंबर 645/2023, भादवी कलम 307, 385, 387, 324, 452, 143, 144, 147, 148, 149, 323, 504, 506(2) सह क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट कलम 7, आर्म ॲक्ट कलम 4, 25, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 37(1) सह 135, बाल न्याय काळजी आणि संरक्षण अधिनियम 2015 कलम 83(2), महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा कलम 3(1), 3(2), 3(4) या गुन्ह्यातील वॉन्टेड आरोपी 1 जावेद बद्रे आलम शेख, वय वर्ष 21, राहणार टेल्को कॉलनी, दत्तनगर, आंबेगाव बुद्रुक, पुणे. 2 सूरज नंदू बांदल, वय 19 वर्ष, राहणार सध्या शनीनगर, विठ्ठल मंदिराजवळ, दत्तनगर, आंबेगाव बुद्रुक, पुणे. हे गुन्हा दाखल झाल्यापासून पोलिसांना सापडत नव्हते आणि ठाव ठिकाणा बदलून नमूद आरोपी हे त्यांच्या अस्तित्व लपवून वारंवार वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये त्यांची ओळख वास्तव्य करीत होते. त्यामुळे बऱ्याच वेळा त्यांना पकडण्यासाठी लावण्यात आलेल्या सापळ्यातून निसटत होते. त्यांना पकडण्यासाठी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी गुप्त बातमीदारांचे नेटवर्क सक्रिय केले. त्यावरून पोलीस अंमलदार चेतन गोरे यांना नमूद आरोपींचे चालू मोबाईल नंबर आणि सोशल मीडियाची माहिती मिळाली. त्या माहितीचे तांत्रिक विश्लेषणावरून आरोपींबाबत माहिती घेत असताना नमूद आरोपी हे कोंढवा तालाब चौक, पुणे येथे असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार तपास पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी कोंढवा तालाब चौक या भागात जाऊन सदर आरोपींचा कसोशीने शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले. पुढील कारवाई गुन्ह्याच्या तपासी अधिकारी नंदिनी वग्यानी, सहाय्यक पोलीस आयुक्त, स्वारगेट विभाग यांच्या ताब्यात देण्यात आले. त्यांनी सदर आरोपींना नमूद गुन्ह्यामध्ये अटक केली आहे. सदरची कामगिरी अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, प्रवीण पवार, सह आयुक्त, प्रवीण कुमार पाटील, अप्पर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, स्मार्तना पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, नंदिनी वग्यानी, सहाय्यक पोलीस आयुक्त, स्वारगेट विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक DS Patil तसेच पोलीस निरीक्षक गुन्हे मंगल मोडवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर कदम, पोलीस उपनिरीक्षक धीरज गुप्ता, पोलीस अंमलदार चेतन गोरे, मंगेश पवार, धनाजी धोत्रे, निलेश खैरमोडे, सतीश मोरे, सचिन सरपाले, शैलेश साठे, निलेश जमदाडे, महेश बारवकर, निलेश ढमढेरे, हर्षल शिंदे, सचिन गाडे, अवधूत जमदाडे, अभिनय चौधरी, राहुल तांबे, विक्रम सावंत यांच्या पथकाने केली आहे.